राधानगरी धरणाच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाच्या उपाययोजनांची पाहणी करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज धरणाला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी रेडियल गेटच्या स्थापनेची तसंच सेवा दरवाजांवर बसवण्यात येणाऱ्या हायड्रोलिक व्हॉइस यंत्रणेची सविस्तर माहिती घेतली आहे. भविष्यातील पूरस्थिती टाळण्यासाठी ही यंत्रणा महत्त्वाची ठरणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज राधानगरी धरणाला भेट देऊन धरणावरील सुरक्षाविषयक महत्त्वाच्या कामांची सविस्तर पाहणी केली. यावेळी त्यांनी नवीन बसवण्यात येणाऱ्या रेडियल गेटच्या जागेची तसंच सेवा दरवाजांवर गेट क्रमांक तीन, चार आणि पाच वर बसवण्यात येणाऱ्या हायड्रोलिक व्हॉइस यंत्रणेची माहिती घेतली आहे. धरण क्षेत्रातील या पाहणीवेळी त्यांनी महाजनकोच्या जुन्या जलविद्युत केंद्र पुन्हा सुरू करण्याबाबतही जलसंपदा विभाग आणि महाजनको अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. यावेळी कार्यकारी अभियंता स्मिता माने, उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात दरवर्षी पंचगंगा आणि कृष्णा नद्यांमध्ये महापुराची शक्यता निर्माण होते. महापुरावर नियंत्रण ठेवण्यासाठी जागतिक बँकेच्या एम आर डी पी प्रकल्पांतर्गत उपाययोजना सुरू असून त्याचा एक भाग म्हणून सेवा दरवाजांना हायड्रोलिक व्हॉइस्ट बसवण्यात येणार आहेत. या नव्या यंत्रणेमुळे अतिवृष्टीपूर्वीच धरणातून नियोजित प्रमाणात विसर्ग करता येणार असून धरणात जास्तीत जास्त पाणीसाठा टिकवता येणार आहे. यामुळे महापुराचा धोका कमी होईल आणि धरणाची सुरक्षा अधिक मजबूत होईल. यासोबतच धरणावर एक नवीन अतिरिक्त सांडवा तयार करण्यात येणार असून त्या ठिकाणी तीन स्वयंचलित रेडियल गेट्स बसवले जाणार आहेत. हे गेट्स धरणाच्या मुख्य भाग आणि जुन्या दरवाजांदरम्यान बसवली जातील. या कामानंतर धरणातील अतिरिक्त पाण्याचा सुरक्षित विसर्ग शक्य होईल, अशी माहिती कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी दिली आहे.